बातमी बुलढाण्यामधनं आहे. संत गजानन महाराज संस्थानकडून श्रींचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिनाचा उत्सव लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा होतोय. या प्रकट दिनानिमित्त शेगावात उत्सवाला सुरुवात झाली आहे. दरम्यान उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी राज्यभरातील शेकडो दिंड्या शेगावात दाखल झाल्यात. भाविकांची सुद्धा मोठी गर्दी सध्या विदर्भ पंढरीमध्ये पाहायला मिळतेय. Amol Gawande आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. अमोल, या प्रकट दिनानिमित्त शेगावात उत्सवाला प्रारंभ झालेला आहे, कशी तयारी आहे आणि भाविकांचा कसा उत्साह आहे? तर उत्सवात सहभागी होण्यासाठी राज्यभरातील शेकडो दिंड्या शेगावात दाखल झालेल्या आहेत. भाविकांची सुद्धा मोठी गर्दी आपल्याला सध्या विदर्भ पंढरीमध्ये पाहायला मिळते. विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. प्रकट दिनानिमित्त शेगावात उत्सवाला आता सुरुवात झालेली आहे. मंदिर परिसरामध्ये सजावट करण्यात आलेली आहे, तसंच विद्युत रोषणाई सुद्धा मंदिरामध्ये पाहायला मिळतेय. संत गजानन महाराज संस्थानकडून श्रींचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिनाचा उत्सव हा आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याच निमित्तानं लाखो भाविक या ठिकाणी दाखल झालेत. भाविकांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा होतोय हा संपूर्ण उत्सव.
हजारो दिंड्या या शेगावच्या गजानन महाराजांच्या रथोत्सव होण्याकरता मोठ्या प्रमाणात दाखल झालेल्या आहे. संपूर्ण देशातून नव्हे तर राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त शेगावच्या मंदिरामध्ये दाखल झालेले आहे आणि आज मंदिर हे चोवीस तास खुलं राहणार आहे, कारण की भक्तांची पूर्ण गैरसोय होणे याकरता प्रशासनाच्या वतीने किंवा मंदिर प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात उपाययोजना सुद्धा करण्यात आलेल्या आहे. एकंदरीत मंदिराचा जो परिसर आहे तो संपूर्ण स्वच्छता ठेवण्यात आलेला आहे, तो पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. भक्त संपूर्ण राज्यातून देशातून मोठ्या प्रमाणात दाखल झालेला आहे. कालपासूनच भक्तांचा जो जनसागर आहे आपल्याला मंदिर परिसरात पाहायला मिळत आहे. एकंदरीत मंदिराच्या गजानन महाराजांच्या समाधीत दर्शन घेण्याकरता चार ते पाच तास लागत आहे आणि समाधीचं श्रीमुख दर्शन घेण्याकरता दोन तास लागत आहे. एकंदरीत संपूर्ण जे आहे भक्तिमय वातावरण आपल्याला शेगाव येथे पाहायला मिळत आहे. गजाननासी ओलिया अवतरल्यासी जग ताराया या जयघोषाने संपूर्ण जे शेगाव आहे ते भक्तिमय झालेलं आहे. विदर्भाची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या शेगाव मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणावर भक्तिसागर आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदर सकाळपासूनच मोठ्या पहाटे पाच वाजल्यापासून आरती झाल्यानंतर संपूर्ण जे जनसागर आहे भक्ती सागर आपल्याला शेगाव मंदिरामध्ये पाहायला आपल्याला मिळत आहे. ऋतुजा,
निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.